सतरावा दिवस, जादूचा धनादेश. धनादेश म्हणजे चेक लिहायचा आहे तुम्हाला जादूचा, त्या रकमेचा की जी गोष्ट तुम्हाला पाहिजे आहे त्या पैशामधली, तो तुम्हाला इथं लिहायचा आहे आणि तो तुम्ही लिहिल्यानंतर तुमच्या आयुष्यात जादू होणार आहे, ते तुम्हाला मिळणार आहेत. काम इन्व्हर्स करणार आहे, पण तसे लोक, परिस्थिती आणि घटना तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर या अद्भुत विश्वात योगायोग नसतात आणि अपघाती नसतात. कुणाची तरी इच्छा असल्याशिवाय काहीच घडत नाही. हे जे सेंटेन्सेस आहे ना, कुणाची तरी इच्छा असल्याशिवाय काहीही घडत नाही, हे इथं फिक्स करायचं. जे तुमच्या आयुष्यामध्ये झालेलं आहे, जे बाकीच्यांच्या आयुष्यामध्ये होतं, ज्या वस्तू आपल्याला दिसतात, जे काही ह्या पूर्ण जगामध्ये होतं, ते कुणाची तरी इच्छा असल्याशिवाय होत नाही. हा लॅपटॉप कोणामुळे आला? कुणाची तरी इच्छा झाली ना की असं बोलता यायला पाहिजे, हे करायला यायला पाहिजे, म्हणून लॅपटॉप आला. फोनही त्याच्यासाठी आला. बाकीचं जी काही वस्तू बनली असेल या जगामध्ये, ती कुणाची तरी इच्छा असल्याशिवाय बनलेली नाही. तर जे काही घडतं ह्या निसर्गामध्ये किंवा ह्या ब्रह्मांडामध्ये, या जगामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा, तर हे इथं फिक्स ठेवायचं, हे कुणाची तरी इच्छा आहे त्याच्यामुळे हे झालेलं आहे. इच्छा म्हणजे काय? मग आपण म्हणतो ना मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांची इच्छा आहे म्हणून आपल्याला हे सगळं मिळालं. तेच म्हणजे कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्यात तेव्हाच येते जेव्हा की कुणाची तरी इच्छा असते. म्हणून तर म्हणतात ना की दुआएं दो, दुआएं लो, दुआएं काम करती है, दुआएं असर करती है. दुआ देणं म्हणजे काय? इच्छा व्यक्त करणं की त्यांना छान काय मिळू दे, त्यांची तब्येत छान असू दे, त्यांचं आयुष्य छान असू दे. हे जे व्यक्त करतो आपण ॲज अ प्रार्थना आपण व्यक्त करतो, ते पण काय आहे? ते पण इच्छाच आहे ना. त्या प्रार्थनेमध्ये तुम्ही काय म्हणता की माझं आयुष्य असं होऊ दे, मला असं मिळू दे, तसं मिळू दे, मुलांचं असं होऊ दे, हेच म्हणतो ना आपण. म्हणजे ते काय आहेत आपल्या, त्या आपल्या इच्छाच आहेत. तर त्या इच्छांना जेव्हा आपण प्रार्थनेमध्ये इच्छांना मागतो की हे पाहिजे ते पाहिजे, तर त्या प्रार्थनेला आता चेंज करायचं आहे. त्या पा प्रार्थनेला ग्रॅटिट्यूडमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मला हे पाहिजे हे नाही बोलायचं. बोलायचं काय आपल्याला? जे तू दिलं आहे त्याबद्दल thank you, आत्ता जे आहे माझ्याजवळ त्याच्याबद्दल thank you, आणि पुढंही तू जे काही देणार आहेस त्याच्याबद्दल thank you. ही प्रार्थना तुमची आता झाली पाहिजे.
प्रार्थना चेंज करा तुमची, बघा आयुष्यामध्ये किती फरक पडतो. तुम्हाला दिलं पाहिजे, मग मी तुला हे देईन, मग मी तुला नवस बोलेन, मग तुझ्या ह्याच्यावर येईन, मी हे चढवेन ते चढवेन, त्याची अपेक्षा नाही आहे त्याला. त्याला ही अपेक्षा आहे की तुम्ही त्यांनी तुम्हाला जे काही दिलेलं आहे <clears throat> त्याच्यात तुम्ही आनंदी आहात, त्याच्यात तुम्ही समाधानी आहात, त्याबद्दल तुमच्या आतून प्रेम, आपुलकी, आभार व्यक्त होतोय, तर तो तुम्हाला अजून भरभरून देणार आहे. जर तुम्ही ते व्यक्त नाही केलं तर तुम्हाला ते मिळणार नाही. कारण त्याला वाटेल तुम्हाला जे दिलेलं आहे त्याची तुम्हाला आपुलकी नाही आहे, प्रेम नाही आहे, आभार नाही आहे, तर मग काय उपयोग देऊन परत अजून. तर आजपासून प्रार्थना जी असेल ती चेंज करायची आहे आणि त्याच्यामध्ये जे काही मिळालेलं आहे त्याच्याबद्दल थँक्यूच म्हणायचं आहे. आणि पुढंही जे काही मिळणार आहे, जी काही तुमची इच्छा आहे तेही मिळालेलं आहे म्हणून आधीच thank you म्हणायचं आहे. ही प्रार्थना तुमची आता झाली पाहिजे. जेव्हा तुम्ही कृतज्ञतेची जादुई शक्ती एखाद्या नकारात्मक गोष्टीकडे वळवता तेव्हा त्या गोष्टीची आधीची जुनी स्थिती बदलून त्याची जागा नवीन स्थिती घेते. जुनी स्थिती म्हणजे काहीतरी नकारात्मक असतं आपले, तिथं मग कृतज्ञता व्यक्त करायला झालं की ते बदलतं आणि त्याची जागा नवीन घेते, म्हणजे कृतज्ञता घेते. उदाहरणार्थ तुम्हाला पैशाची उणीव जाणवत आहे, मात्र या अपुऱ्या पैशाबद्दल खंत व्यक्त न करता तुमच्याकडे जेवढा पैसा आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा पैशाची उणीव असणं ही जुनी स्थिती जाऊन तिची जागा जादूने आणखी पैसा मिळणे ही नवीन स्थिती घेते. म्हणजे तुम्हाला इथं काय करायचं आहे, जी काही नकारात्मक गोष्ट आहे, ज्याही गोष्टीबद्दल आज आपण पैसा बघणार आहोत म्हणून पैशाबद्दल इथं लेखिका म्हटले, मग तरी पण तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, रिलेशनशिप असेल, तुमची हेल्थ असेल, जे काही असेल, त्या प्रत्येकाबद्दल हे लागू पडतं. तिथं तुम्हाला शंका येत असेल तर ती शंका व्यक्त न करता युनिव्हर्सवर विश्वास ठेवून तुम्ही thank you म्हणायचं त्याबद्दल. तर ती जी जुनी स्थिती असते आपली, शंका किंवा राग येणं किंवा चिडचिड होणं, नकारात्मकता व्यक्त होणं, दुसऱ्यांच्याबद्दल जेलेसी वाटणं, हे सगळं निघून जातं. आणि तिथं आपल्याकडं हे लक्ष जातं जास्त की मला काय करायला पाहिजे किंवा माझ्याजवळ जे काय आहे ते किती मला छान मिळालेलं आहे त्याबद्दल thank you. हे आपोआप आपलं वाढत जातं. आणि जेव्हा आपल्या आतमध्ये ते होतं तर ते बाहेरच्या सगळ्यांकडंही तेच जातं.
तर इथं आपल्याला तेच करायचं आहे. जे काही आत्ता आहे आपल्याजवळ त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर म्हणजे ते जे काही पुढं मिळणार आहे ते तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुमच्याजवळ असलेल्या अपुऱ्या पैशाबद्दल तुम्ही जेवढ्या वाईट भावना व्यक्त कराल किंवा खंत व्यक्त कराल तेवढा पैसा तुमच्यापासून दूर जाईल आणि तुमच्या आयुष्यातील त्याचं प्रमाणही कमी होत जाईल. हे लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही पैशाबद्दल वाईट वाटून घेतलं की त्या त्यावेळी तुम्हाला मिळणाऱ्या पैशाचे प्रमाण कमी होत जातं. पैशाबद्दल जर तुमच्या मनात मत्सराची, निराशेची आणि चिंतेची किंवा भीतीची भावना असेल तर तुम्हाला आणखी पैसा मिळू शकणार नाही. तुमच्याकडे पुरेसा पैसा नाही म्हणून जेव्हा तुम्ही दुःखी आणि निराश होता तेव्हा आकर्षणाच्या सिद्धांतानुसार या निराशाजनक परिस्थितीकडे निराशाजनकच परिस्थिती आकर्षित होते. तुम्ही त्याबद्दल शंका घेत असेल तर तीच परिस्थिती तुमच्याकडे आकर्षित होते आणि ती वाढत जाते. मग तर आपल्याला इथं काय करायचंय, तुम्हाला मिळणाऱ्या पैशाचं प्रमाण कमी होत जातं आणि तुम्ही आणखी दुःखी होता. पैशाबद्दल तुम्हाला चिंता वाटत असेल तर पैशाबाबत अधिक चिंता निर्माण होते आणि परिस्थिती अजून जास्त बिघडते. तुमच्याकडे सध्या असणाऱ्या पैशाच्या स्थितीबाबत तुम्हाला भीती वाटत असेल तर पैशाबाबत अधिक भीतीदायक वाटणं अशी परिस्थिती अजून तुमच्याकडे आकर्षित होते. तर आपल्याला इथं लॉ ऑफ अट्रॅक्शन माहीत आहे की ते कसं काम करतं. त्यामुळं आपल्या हातात आहे की आपण विचार कसे व्यक्त करायचे किंवा आपल्या आतमध्ये कसे विचार आणायचे हे आपल्या हातात आहे आणि ते प्रयत्न करून होतं. तेच आपल्याला इथं करायचं आहे. कितीही अवघड असलं तरी सध्याच्या या पैशाची चणचण भासणाऱ्या परिस्थितीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं पाहिजे आणि कृतज्ञतेमुळे ते तुम्ही करू शकता आणि तुम्हाला ते करताही येईल. पैशाबद्दल कृतज्ञ असणं आणि पैशाबद्दल निराश असणं या दोन्ही स्थिती एकाच वेळी असू शकत नाहीत. म्हणजे जिथं तुम्ही आनंदी आहात तिथं दुःखी आहे तुम्ही असं नाही होऊ शकत ना. दोन्हीतलं एकच काहीतरी होणार. आणि जिथं नकारात्मक आहे तिथं तुम्हाला पॉझिटिव्हिटी वाटणारच नाही. तर ह्या दोन्हीतली एकच स्थिती, एकच भावना तुमच्या आतमध्ये असू शकते. तर आपल्याला इथं जास्त करून चांगली भावनाच ठेवायची आहे.
तुम्ही एकाच वेळी पैशाबद्दल कृतज्ञ विचार मनात आणता आणि पैशाबद्दल चिंताही व्यक्त करता असं घडू शकत नाही. पैशाबद्दल कृतज्ञता बाळगता आहात पण पैशाबद्दल भीतीदायक विचारही मनात येत आहेत, असं घडू शकत नाही. तुम्ही जेव्हा पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा पैशाला दूर सारणारे कोणतेही नकारात्मक विचार आणि भावना मनात आणत नाही. एवढेच नव्हे तर तुम्ही करीत असलेली कृती आणखी पैसा तुमच्याकडे आणते. तुम्ही जेव्हा पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता, जे आहे त्याबद्दल तुम्हाला आनंद असतो, समाधान असतं, तर तो पैसा आणखी तुमच्याकडे येतो. म्हणजे हे जे हे या पद्धतीने आहे की श्रीमंत लोक श्रीमंत होतात आणि गरीब लोक गरीब होतात. का गरीब लोक गरीब होतात? तर ती निगेटिव्हिटी येते पैशाबद्दलची त्यांच्यामध्ये, की मी हेच नाही घेऊ शकत, तेच नाही घेऊ शकत, असंच नाही, तसंच नाही. आणि ज्यांच्याकडं पैसा असतो ते अजून पैसा कसा आपल्याकडं वाढेल, मग कसं आपण त्याला हे करू शकतो, ते प्रेमाने हे करून आपुलकीने त्याचं कसं अजून आपण वाढ करू शकतो हे विचार करतात, म्हणून त्यांच्याकडं वाढतं, म्हणून ते ते आकर्षित करतात. ते इथं आपल्याला पैशाबद्दलची एकही निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवायची नाही. आत्तापर्यंत तुम्हाला मिळालेल्या पैशासाठी आणि यानंतरही तो पुढे मिळत राहण्यासाठी तुम्ही आधीच कृतज्ञतेचं आचरण करण्याची कृती केली आहे. तेव्हा आता तुमच्या आयुष्यात तुम्हाला हव्या असणाऱ्या पैशासाठी कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करण्याआधी पैसा आणि संपत्ती मिळण्याचे कोणकोणते मार्ग आणि साधनं आहेत हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आपला जो मागचा लेसन झाला होता ल पैशाचे लोचुंबक, तिथं काय होतं की तिथं जे काही आपण बिल भरतोय त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करली. आणि त्याच्या आधीचा होता की जिथं आत्तापर्यंत जे काही आपल्याला मिळालेलं आहे त्या पैशाबद्दल, जे काही आपल्याला लहानपणापासून शाळेत मिळालं, शाळेत जाण्यासाठी आपलं शिक्षण झालं, आईवडिलांनी आपलं लग्न केलं, यासाठी जो काही पैसा लागला त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली. म्हणजे दोन पैशाचे लेसन झाले, तर हा तिसरा आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये हे करायचं आहे की जे तुम्हाला पुढं पाहिजे आहे, पैसा ज्या गोष्टीसाठी पाहिजे आहे त्या गोष्टीबद्दल विचार करून त्याच्यासाठी किती पैसा पाहिजे त्याचा आपल्याला चेक लावायचा आहे. तर पैसा हा कोणकोणत्या मार्गाने येतो आपल्याला ते इथं लेखिका सांगते. तर आधी पैसा तीन मार्गाने आपल्याजवळ असतो.
म्हणजे आपण त्याचा यूज करतो. एक, तो आपल्याकडे येतो, तो आपल्याकडं टिकतो आणि तो आपल्याकडनं जातो. हे तीन मार्ग जनरल आहेत. पण अजून कोणकोणत्या मार्गाने आपल्याला पैसा मिळतो? म्हणजे जिथं आपला पैसा खर्च होत नाही तिथं आपल्या पैशामध्ये वाढ झालेली असते, हे इथं फिक्स करायचं आणि त्याच्याबद्दल thank you म्हणायचं. तर आपल्याला इथं लेखिका सांगते की कोणकोणत्या मार्गाने आपल्याजवळ पैसा हा येत असतो. तर तुम्हाला प्रत्येक वेळी मिळणारा पैसा आणि संपत्तीबाबत जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली नाहीत तर पैशाच्या मोठ्या प्रमाणावर तुमच्याकडे येणारा ओघ हा तुम्ही थांबवता. अनपेक्षित धनादेश मिळाल्यामुळे किंवा आता हे पैसा कसा कुठून येतो तुमच्याकडे, तर हा जो पैसा आलेला आहे हाही पैसा तुमच्याकडं वाढ झालेली आहे त्या पैशाची, त्याबद्दल thank you म्हणायचं. तर पगार वाढ झाली असेल, लॉटरी लागली असेल, कर परतावा मिळाला असेल किंवा एखाद्याकडून अन अनपेक्षित एखादी भेटवस्तू मिळाली असेल तर हा काय पैसा येण्याचेच मार्ग आहेत हे सुद्धा. एखाद्याने तुम्हाला कॉफी पाजली असेल, जेवायला घेऊन गेला असेल किंवा एखादी गोष्ट विकत घेऊन विकत घेऊन दिली असेल किंवा त्यावर एखादी सवलत तुम्हाला मिळाली असेल तर तुम्ही खरेदी करता आणि त्यात पैसे परत मिळण्याची तुम्हाला योजना मिळते अशी एखादी गोष्ट असेल किंवा एखादी गरजेची गोष्ट तुम्हाला घ्यायची.